नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती, स्वाती किचनमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण खमण ढोकळा बघणार आहे. त्याकरता लागणारे साहित्य: एक वाटी पाणी घेतलेले आहे, एक वाटी बेसन पीठ घेतले, त्यामध्ये एक चम्मच साखर घातली, अर्धा चम्मच लिंबू सत्व घातले, त्यानंतर एक चम्मच मीठ घातले, छानपैकी एक चम्मच तेल घातले. आता छान मिक्स करायचे. छान मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक वाटी घेतलेले बेसन पीठ टाकून छानपैकी हलवून घ्यायचे. आपल्याला मधल्या वेळेस भूक लागली तर मुलांकरिता बनवून देण्यासाठी खूप छान अशी झटपट रेसिपी आहे. छान मिक्स करायचे, गाठी नाही राहू द्यायच्या. त्यानंतर एका भांड्याला तेल लावून घेतले. तेल लावल्यानंतर आपण जे बॅटर फेटून घेतलेले आहे त्या बॅटरमध्ये अर्धा चम्मच हळद घातली. हळद घातल्यानंतर त्यामध्ये सोडा घालायचा, आपल्याला पाव चम्मच सोडा घालायचा आहे. त्याच्यावर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे छान आपलं जे बॅटर आहे ते छान मिक्स होतं आणि ढोकळा एकदम आपला सॉफ्ट बनतो. लगेच भांड्यामध्ये ओतून घ्यायचे, जास्त वेळ लावायचा नाही. एका पातेल्यामध्ये पाणी ठेवले, स्टँड ठेवले, त्या स्टँडवर आपण टाकलेले बॅटर ठेवून घेतले आणि एक 20 ते 25 मिनटं झाकण ठेवायचे. त्यानंतर एका कढईमध्ये तडक्याकरिता आपण मोहरी घातली, हिरवी मिरची घातली. कढीपत्ता माझ्याकडे नव्हता म्हणून मी घातला नाही. छानपैकी हिरवी मिरची हलवून घ्यायची आणि 20 ते 25 मिनटं ढोकळ्याचं झाकण काढायचं नाही. जर मध्ये आपण झाकण काढलं तर त्याची प्रोसेस व्यवस्थित होत नाही, ढोकळा फुलत नाही. मस्त छानपैकी अशी हिरवी मिरची आपली तडतडते आहे. पाव चमच हिंग घातला, परत छान हलवून घ्यायचं. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेले आहे ते अर्धी वाटीला थोडं कमी आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचे आहे. गॅस बारीक करून घ्यायचा, हळूहळू पाणी टाकायचे, जोरात वरतून टाकायचे नाही, हातावर तेल उडण्याची शक्यता आहे, म्हणून ही प्रोसेस एकदम स्लो करायची. त्यामध्ये आपल्याला एक चम्मच साखर पण टाकायची आहे. छान हलवायचे आणि थोडं पाण्याला उकळी येऊ द्यायची. एक चम्मच साखर घातली आपण, पाणी छान उकळी आली का पाणी उकडल्यानंतर आपण इकडे तोपर्यंत आपला ढोकळा चेक करू. बघा, मस्त असा छान ढोकळ्याला जाळी पडलेली आहे. 20 मिनिटानंतर आता आपला ढोकळा थोडा एक 5 मिनटं थंडा होऊ द्यायचा आणि मग त्याच्यानंतर आजूबाजूला थोडंसं गोल करून चाकूने असं हलवून घ्यायचं. मग तो ताटात काढला. आता बघा, आपण मस्तपैकी त्याचे काप करून घेऊया ढोकळ्याचे. खूप सुंदर लागतो हा ढोकळा. तुम्ही याच्यामध्ये 2 चम्मच बारीक रवासुद्धा घालू शकतात जेव्हा बॅटर बनवाल तेव्हा. आता जे आपण तडक्याचं पाणी केलेलं आहे ते आता ढोकळ्यावर टाकू आणि मस्तपैकी आपला ढोकळा खाण्यासाठी बघा तयार आहे. खूप सुंदर लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा ढोकळा कसा झाला. खूप चवीला छान लागतो. धन्यवाद.